नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. परळीत 545 दिव्यांगांच्या खात्यात नगर परिषद मार्फत प्रत्येकी 1000 रुपये बँक खात्यात वर्ग. परळी वैजनाथ प्रतिनिधी आमदार धनंजय मुंडे ना पंकजाताई मुंडे यांचे मानले आभार. डॉक्टर संतोष मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश. परळी शहरातील दिव्यांग लाभार्थी यांना स्थानिक स्वराज्य संस्थेतील निधीतून 545 दिव्यांग बांधवांच्या खात्यात नगर परिषद मार्फत प्रत्येकी 1000 रुपये वर्ग केले आहेत. यासाठी दिव्यांग नेते डॉक्टर संतोष मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. दिव्यांग कल्याण मंत्रालय महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांनी आमदार धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांचे आभार मानले आहेत. दिव्यांग हा सामाजिक अतिशय उपेक्षित घटक असून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सदैव कटिबद्ध असून दिव्यांगाचे कुठल्याही प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर असल्याचे डॉक्टर संतोष मुंडे यांनी सांगितले. शासनाने दिव्यांगासाठी स्वनिधीतील 5% निधी राखीव ठेवा आणि तो त्याच वर्षी दिव्यांगांसाठी खर्च करा असे आदेश ग्रामविकास विभागाने 2/2018 साली पारित केला होता. स्थानिक स्वराज्य संस्था अपंग कल्याण निधी दिव्यांगांना मदत करण्यासाठी विविध योजना आणि निधी वापरतात. या निधीतून परळी वैजनाथ नगर परिषदेमार्फत शहरातील 545 दिव्यांग लाभार्थीच्या खात्यात प्रत्येकी 1000 रुपये वर्ग झाले आहेत. हा निधी वितरित करण्यासाठी नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे, उपमुख्याधिकारी संतोष रोडे, लेखापाल अजय कुमार कलंत्री, विकास जगतर यांच्यासह आदी मान्यवरांनी विशेष प्रयत्न केले. दिव्यांगाप्रती दाखवलेले कर्तव्यनिष्ठतेसाठी सर्व मान्यवरांचे आभार मानले आहेत. तसेच उर्वरित दिव्यांग बांधवांनी आपले ऑनलाईन प्रमाणपत्र व बँक पासबुक झेरॉक्स नगर परिषद कार्यालय किंवा डॉक्टर संतोष मुंडे यांच्या कार्यालयात जमा करावे. शहरातील दिव्यांगाच्या ज्यांच्या कोणाच्या खात्यात जर अनुदान पडले नाही तर doctor Santosh Munde mobile number 9822280568 9822280568 या नंबरवर संपर्क साधावा. दिव्यांग कल्याण मंत्रालय महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांनी परळी येथील दिव्यांगाच्या खात्यावर निधी वर्ग केल्याबद्दल आमदार धनंजय मुंडे ना पंकजाताई मुंडे यांचे आभार मानले आहेत. तसेच दिव्यांग बांधव साजन लोहिया, संजय नखाते, दत्ता काटे, संदेश कापसे, अनंत सौदाळे, उद्धव फड, कांचन टाक, राम काकडे, चंद्रकांत मिसाळ, शिंदे कोंडिबा, शेख अमर, शेख जावेद, आकाश चव्हाण, अंबिका कापसे, मंगल बावणे, लक्ष्मी रूपनर, शेख युनुस, दीपक धोटके, तुळशीराम प्रयाग, चंद्रकांत कुलकर्णी, मनोज नाथानी, दिलीप जयस्वाल, हाजी कुरेशी, सय्यद घोस, यश सावजी, शेख लाल, वीरेंद्र रायभोळे, प्रमोद आमले, कपिल जाजू, उत्तम विभूते, शेख नजिया, अभिजित जगतकर, दीपक फड, शंकर राऊत, रतन सोळंके, सुखदेव शिंदे, आर्यन कांबळे, मुखीत सय्यद, खालील शेख, मारुती भाकरे, संतोष बल्लाळ यांनी डॉक्टर संतोष मुंडे व सर्वांचे आभार मानले आहेत. दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर संतोष मुंडे नेहमीच असतात तत्पर. सातत्याने दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी संवेदनशील आहेत. आस्थेने दिव्यांगाच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतात. दिव्यांगांना शासनाच्या सर्व योजनेचा लाभार्थी पर्यंत पोहोचवण्यासाठी तत्पर राहतात. दिव्यांग कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून राज्यातील दिव्यांग बांधवाच्या प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असतात. डॉक्टर संतोष मुंडे हे दिव्यांग बांधवाचे तारहर आहेत. त्यांच्या पाठपुराव्यामुळे दिव्यांग बांधवाच्या खात्यात 5,45,000 रुपये वर्ग झाले आहेत. त्यामुळे दिव्यांग बांधवाच्या चेहऱ्यावर हसू फुलण्याचे काम केले. डॉक्टर संतोष मुंडे यांचे दिव्यांगाचे कार्य कौतुकास्पद आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत. दिव्यांग मंत्रालयाअंतर्गत जिल्ह्याचे कार्यालय सुरू. दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे उद्घाटन. लोकमत न्यूज नेटवर्क, नाशिक. जिल्हा परिषद येथील समाज कल्याण विभागाकडील दिव्यांग विभागाचे स्थलांतर करण्यात आले असून राज्य सरकारच्या अधिसूचनेनुसार सामाजिक न्याय विभागातील जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडील दिव्यांग प्रवर्गातील कामे वर्ग करण्यात आली आहे. स्वतंत्र दिव्यांग मंत्रालयाची निर्मिती झाल्याने दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्यामार्फत दिनांक 1 मे पासून त्या अंतर्गत कामकाज होणार आहे. नाशिक येथील सामाजिक न्याय भवनाच्या आवारातील शासकीय अंधशाळेशेजारी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालयाचे उद्घाटन सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी पदी भरत चौधरी यांची निवड झाल्याने त्यांचा जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील दिव्यांगांनी विविध शासकीय योजना, सुविधा, सवलतीचा लाभ घेण्यासाठी तसेच सल्ला व मार्गदर्शनासाठी या कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन नवनिर्वाचित जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भरत चौधरी यांनी सांगितले. या प्रसंगी समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ, इतर मागासवर्गीय विभागाचे उपसंचालक भगवान वीर, जात पडताळणी समितीचे उपाध्यक्ष राकेश पाटील, संशोधन अधिकारी योगेश पाटील, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, जिल्हा सचिव नितीन गव्हाणे, प्रहार जनशक्ती पक्ष उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, जिल्हा प्रमुख शरद शिंदे, उपजिल्हा प्रमुख अमजद पठाण, शहर प्रमुख श्याम गोसावी, नॅब युनिटचे मुक्तेश्वर मुनिशेट्टीवार, विकास मतिमंद शाळेच्या अध्यक्ष सुहासिनी घोडके आदीसह सर्व विशेष शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद.